नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना अजून एक झटका मिळालेला आहे. तो कोणता झटका मिळालेला आहे की पहिला जो झटका मिळाला आपल्याला तो म्हणजे राज्य सरकारनं महाविकास आघाडीचं सरकार येताच कर्जमाफी करू हे आश्वासन आपल्याला दिलेलं होतं. परंतु शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार जेव्हा शपथविधी झाला त्याच्यानंतर आपल्याला वाटलं महिनाभरामध्ये कर्जमाफी होईल, परंतु कुठलीही गोष्ट झालेली नाही. 3 महिने उलटूनही गेले तरीही राज्य सरकारने कर्जमाफी सध्या करू शकणार नाही असे त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळं आता सध्या जरी बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलनाला सुरुवात केलेली असली, त्या आंदोलनाला आता जूनमध्ये चांगल्या प्रकारे सुरुवात होऊ शकते आणि त्यानंतर काहीतरी निर्णय शेतकऱ्याबाबतीत चांगला होऊ शकतो. त्यामुळं हा मुद्दा झाला कर्जमाफीचा. याबाबत सरकारनं शब्द मागं घेतला, म्हणजे शब्द फिरवला म्हणावा लागेल. दुसरा मोठा झटका तो म्हणजे पीक विम्याला जो आपण पैसे भरत होतो शेतकरी मित्रांनो, पीक विमा राज्य शासन 1 रुपया भरून, म्हणजे 1 रुपया फक्त शेतकऱ्यामार्फत भरायला जात होता, परंतु बाकीचे पैसे पूर्ण राज्य सरकार भरत होतं आणि तो एक मोठा आधार शेतकऱ्यांना झाला होता आणि जास्तीत जास्त बहुभूधारक शेतकऱ्यांना यामध्ये मोठा फायदा होत होता. कारण बहुभूधारक शेतकऱ्यांना फायदा कशामुळे होत होता? बहुभूधारक शेतकऱ्यांची जमिनी 50-50, 60-60 एकर, 30-30, 20-20 एकर जमिनी होत्या आणि तो पीक विमा भरायला राज्य शासनाकडून पैसे मिळत असल्यामुळं त्यांना 1 रुपयामध्ये सर्व विमा भरला जात होता. परंतु तोच विमा शेतकऱ्याला जर भरायचा गेला शेतकरी मित्रांनो, तर तो पीक विमा आज त्या घडीला कमीत कमी 20-30 एकरचा जर आपण जर पीक विमा भरायचा म्हणला तर 15 ते 20 हजार रुपये खर्च होतो. तोही शेतकरी पैसे नसल्यामुळं व्याजाने काढून किंवा सावकारी कर्ज घेऊन तो पीक विमा भरत होता, पण पीक विमा भरत होता आणि ते पैसे शेतकऱ्यालाच भरावे लागत होते आणि ते पैसे आता आपल्याला आता अजून भरावे लागणार आहेत. कारण राज्य सरकारनं आता स्पष्ट केलं आहे, दुसरा मोठा झटका म्हणावा लागेल की राज्य सरकारनं स्पष्ट केले की आता पीक विमा भरायला राज्य शासन पैसे भरणार नसून शेतकऱ्याचा 2% हिस्सा आता स्वतः राज्य शेतकऱ्यांना भरावा लागणार आहे. त्यामुळं आता शेतकऱ्यांना तो एक बोजा निर्माण झालेला आहे, कारण घेतलेला निर्णय राज्य शासनाने फिरवलेला आहे. आणि तिसरा मोठा झटका शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं सरकार येताच नमो शेतकरी योजनेमध्ये 3000 रुपयाची वाढ करण्याचा निर्णय घेतलेला होता. सरकार येताच प्रत्येकी जो आपल्याला हप्ता येत होता नमो शेतकरी योजनेचा वार्षिक 6000, त्यामध्ये 3000 रुपयाची भर घालणार असल्याचे स्पष्ट करून त्यांनी वर्षाला आपल्याला 9000 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला होता. म्हणजे 6च्या जाग्यात 9000, म्हणजे 12च्या जाग्यात 15,000, अशा प्रकारे जे 3000 आपले वाढणार होते प्रत्येक महिन्याचे, तर ते 3000 आता राज्य शासनाने शब्द माघारी फिरवला आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की आम्ही ते पैसे देऊ शकणार नाही सध्या, तर राज्य सरकार याही बाबतीत निर्णय घेऊ शकणार नाही. त्यामुळं कुठलेही जरी झटके बसायचे झाले तर फक्त शेतकऱ्याच्या बाबतीतच बसत आहेत. इतर गोष्टी सर्व व्यवस्थित असताना शेतकऱ्याच्याच बाबतीत असं का घडतं? शेतकऱ्यांना असं काय पाप केलं आहे? जो जगाचा पोशिंदा आहे, जगाला अन्न पोचवतो, प्रत्येकाच्या घरामध्ये आज ज्या ज्या गोष्टी खायच्या घडतात त्या फक्त शेतकऱ्यामुळे घडतात. तरीही राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, शेतकऱ्याच्या बाबतीत असे दुजाभाव का केला जातो असं प्रत्येक शेतकऱ्याला पडलेला एक प्रश्न आहे शेतकरी मित्रांनो. कारण खूप शेतकऱ्यांना आशा होती की यावेळेस आपली कर्जमाफी होईल आणि या कर्जमाफीच्या आशेवर, लाडक्या बहीणच्या 2100च्या आशेवर, परत पीक विमा योजनेच्या आशेवर आणि आता जो निर्णय घेतलेला आहे नमो शेतकरी योजनेचा 3000च्या अपेक्षेवर जे वाढीव होणार होते, या सर्व गोष्टीच्या अपेक्षावर प्रत्येक शेतकऱ्यानं मतदान या सरकारला केलं, परंतु ह्या अपेक्षावर पूर्ण पाणी फिरत असल्याचे स्पष्ट होत आहे. शेतकरी मित्रांनो, आज शेतकरी जितकं सोसतो इतर कोणीही सोसू शकत नाही, परंतु शेतकरी सोसू जाणं, जर दुष्काळ पडला तर तो दुष्काळ स्वतः सोसू जाणं, राज्य शासन काय थोडक्यात मदत देऊन कसं तर भागवतं, पण त्या शेतकऱ्याला दुष्काळ पडल्यानंतर अख्खा साल घालावा लागतो. तो कसा घालावा लागतो? लोकांचं उपसून घालावा लागतो आणि तो उपसाला जाऊन कर्ज काढतो आणि त्या कर्जाच्या डोंगरात तो मोठा होतो आणि कर्ज इतकं वाढतं, शेवटी त्याला आत्महत्या करायची वेळ येते. शेतकरी मित्रांनो, राज्य शासन असो, केंद्र सरकार असो, शेतकऱ्याच्या योजना बहुतेक चांगल्या आहेत, परंतु राज्य शासनानं असा एक मोठा ठोस निर्णय घ्यावा. इतर काही ज्या छोट्या मोठ्या तुम्ही जे लाभ शेतकऱ्याला देत आहात त्यापेक्षा एक असा मोठा आधार शेतकऱ्याला देण्यात यावा की जेणेकरून तो कर्जाच्या डोंगरात जाणार नाही, कर्जाच्या खाईत जाणार नाही. असे चांगले निर्णय राज्य सरकारकडून घडणं गरजेचे आहेत. परंतु जे आताचे जे निर्णय घडत आहेत ते सर्व शेतकऱ्याच्या विरोधात घडत आहेत. याबाबतच आपल्याला खंत वाटते की राज्य शासन असे का निर्णय घेत आहे आणि तेही शेतकरी विरोधी का बरं? कारण कुठलाही निर्णय घ्यायचा म्हणले की शेतकऱ्याबाबत असलं की त्यांनी स्पष्ट सांगत आहेत की सध्या निधी नाही आहे. मग शेतकऱ्याच्या बाबतीत जर निधी नसेल तर तुम्ही पोशिंद्याला सांभाळत नसाल तर तो जगेल कसा, शेतकरी कसा जगेल, याबाबत निर्णय राज्य शासनाने घेणं गरजेचं आहे. आज जरी त्यांनी निर्णय कुठलेही मागे घेतलेले असले तरी भविष्यातही त्यांनी काही निर्णय शेतकऱ्याबाबतीत चांगले घ्यावे अशी प्रत्येक शेतकऱ्याची अपेक्षा सरकारकडून व्यक्त होणं गरजेचं आहे. कारण राज्य सरकार शेतकऱ्याच्या बाबतीत चांगले निर्णय घेतला तर शेतकरी आज त्याला ज्याप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सपोर्ट केलं त्याही भविष्यातल्याही निवडणुकीत शेतकरी त्यांच्यासोबत राहील. परंतु आज जे जे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, कर्जमाफी असो, नमो शेतकरीचा हप्ता असो, पीक विमा योजनेमध्ये केलेला मोठा बदल असो, हे शेतकऱ्यांच्या मुळावर आहे. तरी राज्य शासनाने याबाबत योग्य तो निर्णय घेऊन शेतकऱ्याला न्याय द्यावा. आणि व्हिडिओमध्ये अपडेट हीच होती की जो आपण आशा होती की नमो शेतकरीचा हप्ता वाढेल, हप्ता वाढेल, परंतु शेतकरी मित्रांनो तो हप्ता वाढणार नाही असे स्पष्ट राज्य सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. कर्जमाफी होणार नाही असे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता माननीय जे बच्चूभाऊ कडू आता पुढे जे आंदोलन पुकारतील त्या आंदोलनावर पुढचे काय निर्णय होईल ते होईल, परंतु सध्या तरी राज्य सरकारने नमो शेतकरी योजना असो, कर्जमाफी योजना असो, बाबत कुठलाही ठोस निर्णय घेतलेला नाही. आणि हे सर्व चालत असतानाच गेले 2 दिवसाखालीच नमो शेतकरी योजनेचा हप्ता आम्ही वाढवू शकणार नाही असं स्पष्ट माननीय राज्याचे मुख्यमंत्री व सरकारनं स्पष्ट केलं आहे की सध्या तरी देऊ शकणार नाही. तरी ही अपडेट शेतकऱ्यापर्यंत पोचवायची होती. अशाच नवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.